ये सिर्फ नाम नहीं, ब्रांड है, ब्रांड.
सर्वजण इंदापूरमध्ये या पवित्र भूमीमध्ये वीरश्री सरदार मालोजीराजे भोसले यांची गडी, त्याचप्रमाणे समाधीस्थळ हे व्हावं, त्याच्यावरचं अतिक्रमण निघावं. कार्यकर्त्यांनी सांगितलं, ज्या दिवशी माझ्याकडे पहिल्या दिवशी आले त्याही दिवशी या सर्व कार्यकर्त्यांनी सांगितलं, वीरश्री सरदार मालोजीराजांची या ठिकाणी समाधी होती, ती समाधी त्या ठिकाणी नाही आहे. आपल्या धर्माचं काय मार्गदर्शन आहे? अरे जर आपण आपला इतिहास आपण जप- जोपला नाही, आपण जर तो जोपासला नाही, तर आपण येणाऱ्या पुढील पुढल्या पिढीला काय दाखवणार, काय सांगणार आपला आपला इतिहास? कशा प्रकारचं बलिदान माझ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना हिंदू धर्मासाठी दिलं, कशा प्रकारे हिंदवी स्वराज्य माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केलं, कशा आधी आहे त्याच ठिकाणी समाधी होईल, हा पण विश्वास तुम्हाला या निमित्तानं देतो. मंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे आपल्या मागे पूर्ण ताकदीने उभे आहेत. मी तुम्हाला